नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. आगामी तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकांचा बिगुल वाजला आहे व आपले मावळचे आमदार सुनील शेळके यांनी ज्या उमेदवाराचं नाव जाहीर केलेलं आहे त्या प्रभाग क्रमांक 10मधून ज्या इच्छुक आहेत त्या संगीता काकी सतीश खळदे आज आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याबरोबर गप्पा मारणार आहोत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की आगामी निवडणुकींना सामोरं जाताना त्यांची ध्येय धोरणं काय आहेत. नमस्कार काकी.
नमस्कार.
काकी, मला पहिलं सांगा की तुमचं माहेर आणि सासर हे कुठलं आहे, कशा पद्धतीने तुम्ही या समाजकारणामध्ये आहात?
माझं माहेर खंडाळा, लोणावळा खंडाळ्यामधलं आणि सासर तर तळेगाव खळदे. पण माहेरी माझे वडील नगरसेवक होते 10 वर्ष आणि उपाध्यक्ष पण होते.
अच्छा.
आणि इकडे सासरी माझे सासरे 13 वर्ष नगराध्यक्ष होते, काकासाहेब खळदे. आणि माझे दीर, मोठे दीर यादवेंद्रजी खळदे, ते समाजकारण करतात जास्त, राजकारणापेक्षा समाजकारण जास्त असतं त्यांचं. ते नगरसेवक होते 10 वर्ष. परत माझे दुसरे दीर दिलीप काका खळदे, ते नगरसेवक होते. शालिनीताई खळदे नगराध्यक्षा होत्या तळेगावच्या. हेमलताताई खळदे त्या नगरसेविका होत्या आणि चंद्रभान खळदे ते नगरसेवक होते. तसं माझं म्हणजे सासर आणि माहेर दोन्हीकडे समाजकारण आणि राजकारणामध्ये सगळे आहेत. म्हणजे
अच्छा, म्हणजे सासर माहेर दोन्हीकडनं तुम्हाला हा समाजकारणाचा आणि राजकारणाचा वारसा लाभलेला आहे.
हो. हो.
तर आता आगामी निवडणुकींच्या संदर्भात तुम्ही इच्छुक आहात, तर तुमच्या प्रभागाविषयी थोडंसं सांगा.
हं. हं. माझं प्रभाग क्रमांक 10, तिथे मी आत्ता आपले म्हणजे आमदार, लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या निधीतनं मी आणि माझा मुलगा संकेत भैया खळदे आम्ही पाठपुरावा करून त्यांच्याकडनं 1 कोटी 79 लाख रुपये निधी मिळवला आहे याच्यासाठी, आमच्या प्रभागासाठी. त्या अनुषंगाने मी कामं चालू केलेली आहेत. त्याचं निळकंठनगरमध्ये बंदिस्त गटारांची कामं असतील, कॉन्क्रीट रस्ता, परत ह्याच्यामध्ये तेलेआळीमध्ये रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण करणे, भाऊबंदे गल्लीच्या शेजारच्या गल्लीमध्ये रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण करणे, तसंच ह्याच्यामध्ये संभाजीनगरमध्ये रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण करणे झालं, बंदिस्त गटारांची कामं चालू केली. तसेच काही ठिकाणी लाईट्स नव्हत्या, स्ट्रीट लाईट्स, तिथे स्ट्रीट लाईट्सची कामं केली. काही कामं पूर्ण झालीत, मी ती लोकार्पण केलीत, काही चालू आहेत तिथे. तसंच थोड्याफार ह्याच्या पाण्याच्या समस्या आहेत कुठे कुठे, त्या मी सोडवायचा प्रयत्न करते आणि ते मी करेल, त्याच्यावर माझं आत्ता काम चालू आहे सगळं.
म्हणजे एक महिला उमेदवार म्हणून तुम्ही महिलांच्या अगदी जवळच्या आहात, तुमचं जनसंपर्क पण दांडगा आहे.
हो.
तर तुमच्या आगामी ध्येय धोरणांबाबत बोलायचं झालं तर तुम्ही या महिलांसाठी काही करण्याची तुमची इच्छा आहे का, मानस आहे का?
हं. हां. माझ्या प्रभागातल्या महिलांचं म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी महिलांना भेटले. त्या महिलांचं असं हे आलं की ताई आम्हाला म्हणजे घर बसल्या उद्योग काहीतरी पाहिजे किंवा आमच्या घराला आम्ही म्हणजे कुटुंबाला आम्ही मदत करू शकतो थोडीशी, त्याच्यासाठी काहीतरी पाहिजे. मग त्याच्यासाठी मला शिवण क्लासचे आलं, पार्लरचे वगैरे क्लास किंवा आणखीन कोणते जरदोसीचे किंवा जे की त्या महिला घरात बसून सक्षमीकरण करू शकतात, स्वतःच्या याने कमवू शकतात थोडंफार आणि घराला हातभार लावू शकतात.
हातभार लावू शकतात. बरोबर.
तसं माझं चाललंय आता म्हणजे प्रयत्न की बऱ्याचशा महिला माझ्या तशाच आहेत की आणि त्या स्वतः खूप म्हणजे त्यांचं असं हे की मला करायचं आहे काहीतरी ताई, की म्हणजे घरात बसून राहण्यापेक्षा थोडंसं हे पाहिजे, मला कामं पाहिजेत किंवा काय, त्याच्यावर माझं चाललंय आता म्हणजे चालू करते मी त्याचं.
ओके, म्हणजे आगामी काळामध्ये तुम्ही महिला सक्षमीकरणासाठी काम करणार आहात.
हो.
या व्यतिरिक्त तुमच्या प्रभागात आणखी कुठल्या कुठल्या समस्या आहेत ज्या तुमच्याकडे महिला घेऊन येतात किंवा इतर तुमच्या प्रभागातली लोक त्या समस्या तुमच्या समोर मांडतात?
हं. म्हणजे असंच की त्यांना लाईट्सचे वगैरे प्रॉब्लेम्स आहेत की रस्त्यांचे, की संध्याकाळचं वगैरे त्यांना जायला प्रॉब्लेम होतात की अंधार असल्यामुळे घाबरतात महिला किंवा मुली आहेत की ज्या उशिरा येणाऱ्या आहेत. मग त्या असं म्हणतात की आम्हाला तिथनं जायला भीती वाटते ताई, कारण अंधार असतो तिथे किंवा कोणी असं टवाळखोर मुलं पण असतात कधी कधी.
बरोबर.
मग त्यांना त्याचं हे की आम्हाला त्याच्यासाठी तुम्ही लाईट्सचं हे करा किंवा कोणते म्हणजे मग त्याच्यासाठी मी लाईट्सचं वगैरे काम आता चालू केलं की त्या ठिकाणी मी गेली आहे भेटायला, संध्याकाळची मी गेली आहे की मी जाऊ शकत नाही तिथे अंधारामध्ये, कारण एवढा अंधार की तिथनं जाताना भीती वाटते की अरे आपल्याबरोबर एवढे लोक असताना आपण घाबरतो.
बरोबर.
मग ते तर एकटे जर मुली येत असेल, महिला येत असेल तर त्या घाबरणार ना. मग त्याच्यासाठी आता माझं चालू आहे की मी बऱ्याच ठिकाणी स्ट्रीट लाईट लावून पण घेतलेल्या आहेत अशा. आणि त्या महिलांनी मी गेल्यानंतर एवढं उत्स्फूर्तपणे असं हे दिलं की ताई तुम्हाला मी परवा सांगितलं, तुम्ही आज लाईट्स चालू पण केल्या 2 दिवसामध्ये. म्हणजे ते त्यांना फार वाटलं माझं, म्हणजे असं हे भावना भावलं खूप.
म्हणजे ते भावलं महिलांना. बरोबर. तर आता मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की गेली 5-7 वर्ष संकेत खळदे असेल किंवा तुमच्या माध्यमातून तुमच्या प्रभागामध्ये कामं होताना आम्ही पाहतोय, तर त्या संदर्भात थोडं सांगा.
हं. हो. म्हणजे मी 4-5 वर्ष मी आणि माझं कुटुंब म्हणजे लोकांच्या संपर्कात आहे की त्यांना काय अडचणी असतील किंवा कोणत्याही ह्याला की नाही ताई आम्हाला हे पाहिजे किंवा संकेत भैया मला पाहिजे, म्हणजे तू मदत कर माझ्यासाठी किंवा काय, मग ते आम्ही करतो. म्हणजे लोकांच्या संपर्कात आहेत, त्यांच्या सुखदुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. आणि आधीपासनं तर म्हणजे असतंच, पण आत्ता म्हणजे 4-5 वर्षात माझंही जास्त असं हे होतं आहे, त्यांच्याबरोबर संबंध येत आहे ते.
लोकांशी असं.
बरं, आता या अनुषंगाने म्हणजे आता तुम्ही गेली 5 वर्ष तुम्ही संकेत काम करताय, पण सतीश काकांची आठवण काही पुसली जात नाही, म्हणजे त्यांनी खूप समाजासाठी काम केलेले, तर त्यांची एखादी आठवण सांगा.
सतीश काका तर म्हणजे असं हे राजकारणात नाही, त्यांचं राजकारण हा पिंडच नव्हता त्यांचा मुळात.
बरोबर.
त्यांना समाजकारणचं जास्त की कोणाचंही आहे. करोना काळामध्ये म्हणजे त्यांचे बरेचसे लोक असे होते की ज्यांना करोना झाला ते बाहेर येऊ शकत नव्हते आणि लोकही जात नव्हते की औषधं द्यायला म्हणा किंवा काय.
हं, हं.
मग त्यांना एक फोन केला कोणी की काका मला बरं नाही आहे किंवा माझ्याकडं यायला कोणीच नाही, त्यांना स्वतः ते जाऊन औषधं पुरवलेली आहेत. म्हणजे आम्ही ते पण आम्ही त्यांना नेहमी म्हणायचो की तुम्ही आम्हाला नको म्हणता बाहेर जायला, पण तुम्ही त्यांच्यापर्यंत जाताय की त्यांच्या खिडकीमध्ये औषधं ठेवून येतात की ही औषधं मी तुम्हाला दिलेली आहेत, तुम्ही घ्या ती बाहेर येऊन. म्हणजे आणि बरेचसे तिथे आमचं हे मारुती मंदिर चौकामध्ये आमचं बूथ होतं, त्यामुळे माझ्या पतींचं तिथल्या लोकांशी जास्त संबंध, निळकंठ नगरमधले लोक. मग छोट्या छोट्या समस्या घेऊन येणार त्या तिथल्या लेडीज असतील काय की काका आम्हाला मंदिरासाठी हे पाहिजे किंवा कोणत्या गोष्टी, आम्हाला पाण्याची सोय नाही काका, हे करा ते करा. मग माझे पतींचं त्यांच्याशी जास्त होतं की त्यांचं कामं झाली पाहिजेत त्यांच्या ह्याच्यातनं.
बरं.
आणि म्हणजे
ठीक आहे, हरकत नाही.
म्हणजे ते मी खूप हे करते की आज ते पाहिजेल होते माझ्याबरोबर, म्हणजे माझ्या पाठीशी.
बरोबर. नाही, काकांची कमी आपण भरून काढूच शकत नाही.
पण मी हां.
त्यांचा म्हणजे ते जरी तुमच्यासोबत आज नसतील फिजिकली, तरी त्यांचं लक्ष तुमच्यावर असणार आहे, संकेत खळदेंवर असणार आहे.
हो.
बरं,
पण मी जिथे जाते ना, म्हणजे निळकंठनगरमध्ये जाते, संभाजीनगरमध्ये जाते, तिथे मला आवर्जून सांगतात, काकी आम्ही तुम्हाला ओळखतो, सतीश काका आमचे खूप मदत करायचे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी मला त्यांचं हे जाणवतं की म्हणजे लोक आवर्जून सांगतात का की तुम्ही नसेल ओळखत, मी ओळखते तुम्हाला, की सतीश काकांच्या ह्याच्यात किंवा संकेत भैयाच्या ह्याच्यातनं, की संकेत भैया आम्ही एक फोन केला की संकेत भैया असतो आमच्या कामांसाठी. म्हणजे ते मला फार हे वाटतं की म्हणजे आज ते माझ्याबरोबर नाही आहेत, पण तसे कामाच्या रूपाने ते माझ्या आहेत नेहमी.
त्यांच्या कामाच्या रूपाने ते तुमच्या सोबत आहेत आणि ते नेहमी राहणार आहेत.
हो.
बरं, मग आता आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने तुम्ही काय आव्हान कराल किंवा काय सांगू इच्छिता अजून?
ते मी तर माझ्या मतदार बंधू भगिनींना हेच सांगेल की तुम्ही मला आज तुम्ही साथ द्या, तुम्ही मला मतरूपाने मला हे द्या तुमच्या आणि तुमच्या सगळ्या सुखदुःखामध्ये, तुमच्या अडीअडचणीमध्ये कशातही मी मागे हटणार नाही. तुम्ही मला कधीही आवाज द्या, रात्रीचा आवाज द्या, मी तुमच्यासाठी उभी आहे तिथे. मी कधीही म्हणजे असं तुम्हाला हे नाही करणार की मी तुम्हाला भेटणार नाही असं नाही. मी आत्ताही माझ्या महिलांना तेच सांगते कुठे गेले की तुम्ही कधीही मला आवाज द्या की मला ही अडचण आहे. तुम्ही अपरात्री पण माझ्या घरी येऊ शकता सांगायला की ताई मला ही अडचण आहे की माझं काम झालं पाहिजे किंवा काय.
आणि त्यासाठी मी तुमच्या नेहमी उभी राहील तुमच्या पाठीशी.
आपण पाहिलं की संगीता काकी थोड्याशा भावूक झाल्या सतीश काकांच्या आठवणींनी. जरी सतीश काका आज त्यांच्यासोबत नसले तरी कामाच्या रूपातनं ते सदैव तुमच्यासोबत राहणार आहेत. आणि काकींच्या म्हणण्याप्रमाणे आज त्यांच्या प्रभागातल्या कुठल्याही महिला कुठल्याही वेळेला त्यांना त्यांच्या समस्या सांगू शकतात व त्या समस्या सोडवण्यासाठी काकी सदैव त्यांच्यासोबत असणार आहेत. तर काकी, तुम्हाला आगामी निवडणुकांसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.